बऱ्याच जणांच्या कविता झालेल्या आहेत. निसर्ग झाला, बाप झाला, सर्व काही झाले, कवी कालिदास झाले आणि माझा विद्यार्थी बंधू बाहेर राहिलेला आहे. म्हणून विद्यार्थ्यासाठी मी कविता करतोय, कारण नुकतीच शाळा चालू झाली आहे 15 जून. त्या शाळेबद्दल आणि विद्यार्थ्याबद्दल असलेली कविता आपणासमोर सादर करत आहे. मी अरुण कांबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानापूर येथील सहशिक्षक, सहर्ष सादर करीत आहे. चला रे मुलांनो शाळेला. चला रे मुलांनो शाळेला, चला चला रे मुलांनो शाळेला, चला रे मुलांनो शाळेला, चला चला रे मुलांनो शाळेला. आई बाबा मला नटवाना, लवकर शाळेत पाठवाना. आई बाबा मला नटवाना, लवकर शाळेत पाठवाना. वही पेन त्यांना लिहायला, चला चला रे मुलांनो शाळेला, चला चला रे मुलांनो शाळेला. शाळेची घंटा वाजली रे, मैदानात पोरे जमली रे. शाळेची घंटा वाजली रे, मैदानात पोरे जमली रे. तालात परिपाट गायाला, चला चला रे मुलांनो शाळेला, चला रे मुलांनो शाळेला, चला चला रे मुलांनो शाळेला. शाळेचा वर्ग झाला सुरू, लेखन वाचन चला करू. शाळेचा वर्ग झाला सुरू, लेखन वाचन चला करू. एका सुरात कविता गायाला, चला चला रे मुलांनो शाळेला, चला रे मुलांनो शाळेला, चला चला रे मुलांनो शाळेला. खेळ नाटक चला करू, गाण्यासाठी चाल धरू. खेळ नाटक चला करू, गाण्यासाठी चाल धरू. ठेक्यात लेझीम खेळायला, चला चला रे मुलांनो शाळेला, चला चला रे मुलांनो शाळेला.
स्वच्छतेचा मंत्र घेऊ, सहकार्याने कार्य करू. स्वच्छतेचा मंत्र घेऊ, सहकार्याने कार्य करू. छान छान भाषण द्यायला चला चला रे मुलांनो शाळेला, चला रे मुलांनो शाळेला, चला चला रे मुलांनो शाळेला. शाळेची शिस्त ही पाळा रे, शिस्तीत पोषण आहार घेऊया रे. शाळेची शिस्त ही पाळा रे, शिस्तीत पोषण आहार घेऊया रे. सर्वांशी समतेन वागायला चला चला रे मुलांनो शाळेला, चला रे मुलांनो शाळेला, चला चला रे मुलांनो शाळेला, चला चला रे मुलांनो शाळेला, चला चला रे मुलांनो शाळेला.